नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत झोपलेला असतो आणि कलासुद्धा झोपलेली असते, परंतु तिला जाग येते आणि अद्वैत झोपलेला आहे हे चोरून बघून ती लगेच उठते आणि कपाटातून हळूच ती ते डिझाईन काढण्याचे पेपर्स घेते आणि बाहेर निघून जाते. तर अद्वैत झोपलेला असतो. त्यानंतर रोहिणी ही आपल्या रूममध्ये राहुलला बोलावून घेते आणि त्याला तो डिझाईनचा कागद दाखवते. तेव्हा राहुल विचारतो की मम्मा हे काय, हे कोणते कागद आहे? रोहिणी म्हणते की अरे एकदा तरी व्यवस्थित बघून घे. तर राहुल ती डिझाईन बघून म्हणतो की ही तर आपल्या नवीन कलेक्शनची नवीन डिझाईन आहे आणि तुला हे कुठे मिळाले? तर रोहिणी सांगते मला हे कुठून मिळाले ते इम्पॉर्टंट नाही, तर हे कोणी काढले हे महत्त्वाचे आहे. तेव्हा राहुल विचारतो की कोणी? तर रोहिणी म्हणते की माझा संशय आहे की कला हे सर्व डिझाईन्स काढते. तेव्हा राहुलला हसायला येते आणि मम्मा काही कसे बोलते, अगं इतक्या मोठ्या असाइनमेंटची डिझाईन कला काढणार, तिची लायकी तरी आहे का? आणि अद्वैत तर तिला जवळसुद्धा फिरकून देणार नाही. तर रोहिणी म्हणते की अरे तेच ते, अरे अद्वैतला याबद्दल काहीच माहिती नाही असे मला वाटते. तेव्हा राहुल खुश होऊन म्हणतो की मॉम जर तसे असेल तर आपली सॉलिड चांदी आहे. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे तेच तर आपल्याला शोधून काढायचे, मग तू एक काम कर आणि तू ऑफिसमध्ये जा आणि तुझं मिशन असेल की तू सानिकावर लक्ष ठेव आणि दोन नंबरचे मिशन असेल की आपली न्यूली डिझायनर कोण आहे हे तू शोधून काढ. मग एकदा आपल्याला कळून दे की ती कलाच आहे, मग बघ की मी कसा बॉम्ब टाकते ते. राहुल ठीक आहे असे म्हणतो. त्यानंतर इकडे कला ही डिझाईन्स काढण्यासाठी तिकडे बाहेर येऊन बसते. तेव्हा तिला अद्वैत सानिकाबरोबर जे काही बोललेलं असतं की खोटं बोलणाऱ्यांना आपल्या कंपनीमध्ये जागा नाही आणि खोटं जो माणूस बोलतो त्याची मला खरंच खूप चीड येते. तर ते सर्व शब्द आठवतात आणि कलाला टेन्शन येते. जर तिची चोरी अद्वैतने पकडली तर ती काय उत्तर देणार याची तिला भीती वाटत असते. तेव्हा समोर जी आपले देवघर असते तर कला देवघरासमोर येते आणि अंबाबाईला हात जोडून प्रार्थना करते, हे देवी आई, मला सारखे सारखे असे चोरून काम करणे खरंच खूप अवघड वाटते आणि चुकीचे सुद्धा. आणि कलाची जोपासना म्हणजे ईश्वराची आराधनाच असते. प्रत्येक वेळी कुठलीही कलाकृती साकारताना मी तुझी अगोदर पूजाच करते असाच मला आभास होतो. कलाकारामध्ये ईश्वराचा अंश असतो असे म्हणतात, मग ईश्वराचा अंश असणारा माणूस चुकीचे काम कसा करेल? ह्या चांदेकरांच्या घराला सुद्धा एक वरद हस्त लागला. प्रदीप सर आणि सोहम सर यासारखे कलाकार या घरात आहे, त्यामुळे या घरातील लोकांना कलाकारांचे महत्त्व काय आहे हे चांगलेच माहिती आहे. मग हे घर सुद्धा अगदी मला सहज समजून घेईल ना? लवकरात लवकर मला चांदेकरला सर्व सांगायलाच हवे आणि जोपर्यंत मी त्याला सर्व खरे सांगत नाही तोपर्यंत मला चैन नाही पडणार असे बोलून कला सर्व काही अद्वैतला सांगण्याचे ठरवते. तेव्हा कला वळून मागे जायला निघते तर रोहिणी तिच्या मागे असते आणि लगेच रोहिणी म्हणते की अगं कला, इतक्या रात्री देवघरामध्ये तू? तेव्हा कला म्हणते की रोहिणी मॅडम, मला जरा अस्वस्थ लागत होते म्हणून मी इकडे आले होते. तेव्हा रोहिणी विचारते की काय ग कला, काही झाले का? तेव्हा कला म्हणते की नाही रोहिणी मॅडम, असे काही नाही, सहज आले होते. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं अगदी सहज आणि इतक्या रात्री जाऊन दे, तुला जर मला काही सांगायचेच नसेल पण सांगून टाक आणि नंतर तुला असे वाटायला नको की रोहिणी मॅडमला मी तेव्हा सांगून टाकायला हवे होते. मग तुला काही सांगायचे आहे का? तेव्हा कला नाही बोलते. तर रोहिणी म्हणते की ओके, अगं पाणी पिण्यासाठी येथे आले होते तेव्हा तुम्हाला येथे दिसली. आणि रोहिणी गुड नाईट करून आपल्या रूममध्ये जायला निघते तर समोर तिला ते ड्रॉइंगचे कागद दिसतात. तर ती लगेच रोहिणी कलाला विचारते की कला, अगं हे कसले कागद आहे? तेव्हा कला म्हणते की काही नाही, असेच मला झोप येत नव्हती म्हणून असे वाटले की थोडासा टाइमपास करावा. रोहिणी म्हणते की ओके, मग कर तुझा टाइमपास. आणि रोहिणी किचनमध्ये येते, फ्रीजमधून पाण्याची बॉटल घेते आणि कलाकडे पाणी पित विचार करते की काय कला, तुला असे वाटले की मला काहीच कळाले नाही. पण रोहिणीचे कान आणि लक्ष हे सुईच्या टोकाप्रमाणे धारदार असतात हे अजून तुझ्या लक्षात आलेले नाही. पण काळजी करू नको, सर्वांसमोर योग्य वेळी कशी तुझी वाट लावायची हे मला चांगलेच माहिती आहे. आणि तू स्वतःच्याच हाताने तुझ्या दोऱ्या माझ्या हातात दिल्याबद्दल thanks. तू हे लवकरात लवकर अद्वैतला सांगायची तयारी करते ना? ठीक आहे, तू कर, पण लवकरात लवकर मी सुद्धा त्याच अद्वैत समोर तुला तोंडावर पाडायची तयारी लवकरच करते. मग बघूयात की तू पहिल्यांदा त्याच्याकडे पोहोचते की मी. ऑल the best असे म्हणून रोहिणी आपल्या रूममध्ये निघून जाते आणि कला तिच्या डिझाईनचे काम करत असते. त्यानंतर इकडे सोहम रजनीच्या रूममध्ये येतो. तर रजनी म्हणते की अरे काय सोहम, आज तू आज चक्क माझ्या रूममध्ये? तर सोहम म्हणतो की काय, मला रजनीला भेटण्यासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागेल का तुम्हाला भेटण्यासाठी? तेव्हा रजनी म्हणते की अरे बापरे, तू मला भेटायला चक्क आपल्या रूममध्ये आलास म्हणजे सूर्य कुठून उगवला? तेव्हा सोहमला हसायला येते आणि आई काही काय बोलतेस, अगं आई बाबा नाहीत आणि मला सुद्धा वेळ होता म्हणून मला असे वाटलं की चला टाइमपास करूयात आणि आज माझा चंपीचा मूड आहे. तेव्हा रजनी म्हणते की अरे मग सरळ सरळ असे सांगायचे की आई आज तुझ्या हाताने मला डोक्याला तेल लावून मालिश करायची. तेव्हा सोहम म्हणतो की अगं आई, मी तुला असे म्हटलो की माझा चंपीचा मूड आहे. तर रजनी म्हणते की अरे तेच ते. तर सोहम म्हणतो की म्हणजे मला तुझ्या डोक्याला तेल लावायचे, दिवसभर तू काम करत असते, किती स्ट्रेस असतो तुला, मग तू बस खाली. आणि सोहम तिला हाताला धरून खाली बसवतो आणि तेल कुठे आहे हे विचारून तो तेलाची बॉटल घेतो आणि रजनीच्या केसाला तेल लावत म्हणतो की तू घरच्यांची इतकी काळजी घेते, माझी काळजी घेते, बाबांची काळजी घेते, मग आज तुझी काळजी मी घेतली म्हणून काय झाले? तेव्हा रजनी विचारते की अरे अचानक इतका बदल, आणि मला हे सुद्धा माहिती आहे की सोहम तू खूप शहाणा आहे, पण आज असा अचानक इतका बदल. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींची जाणीव तेव्हाच होते की जेव्हा आयुष्यामध्ये एक मुलगी येते. तेव्हा सोहम तर शांत होतो. रजनी विचारते की काय रे, मी एकदम बरोबर बोलते ना? आणि जी कोणी असेल तिला सर्व अगोदर तू ठामपणे सांगून टाक आणि तिला सांग की तुझी सासू आहे की तिला सर्व व्यवस्थित टापटीप लागते आणि तिला सांगून टाक की माझी आई एकदम कडक शिस्तीची बाई आहे. तेव्हा सोहम म्हणतो की अगं आई, मी तिला असे सांगणार आहे की तिला जगातली सर्वात बेस्ट सासू मिळणार आहे म्हणून. तेव्हा रजनी म्हणते की कसा पकडला आणि कोण आहे सांग बरं. तेव्हा सोहम म्हणतो की अगं आई, कोणी नाही, सहज बोललो तुझी स्तुती करण्यासाठी आणि आता तुझी चंपी झाली, मी जातो. तर रजनी म्हणते की अरे पण असे अर्धवट काम नसते करायचे. तेव्हा सोहम म्हणतो की नाही, तुझी चंपी झाली आणि आता मला खरंच खूप झोप आली, गुड नाईट बोलून तो लगेच रूममध्ये निघून जातो. त्यानंतर रजनी लगेच म्हणते की thank you कला, आज हे सर्व तुझ्यामुळे शक्य झाले आणि माझा सोहम मला परत मिळाला. पण आता ही मुलगी कोण आहे हे कसे कळणार, पण हे तर टेन्शन आहेच ना. त्यानंतर इकडे कला ही सकाळी सकाळी फ्रेश होऊन आरशासमोर आपले केस विंचरत असते आणि तिला विचार येतो की दिव्याई ह्या हप्त्याचे झाले, परंतु आता पुढ पुढच्या हप्त्याची मला तयारी करावी लागेल. या चांदेकरनी त्या अकाउंटरला जर सुट्टी दिली नसती तर माझे काम आणखीन सोपे झाले असते. पैसे मिळाले असते तर मी बँकेत टाकून जरी ठेवले असते, हातात जर पैसे असतात तर टेन्शन सुद्धा कमी असते. आणि हा चांदेकर मला त्रास देण्यासाठी जन्माला आला असे जेव्हा बडबडते तर अद्वैत त्याच वेळेस फ्रेश होऊन बाहेर येतो आणि कलाला म्हणतो की काय तू आत्ता चांदेकर असे काहीतरी म्हणालीस. तेव्हा कला म्हणते की तुला तुला तर खरंच काही म्हटले नाही आणि एक आता मी काय बोलले हे विचारत माझ्या मागे येऊ नकोस, खाली चल, सर्वजण नाश्ता करण्यासाठी तुझी वाट बघतात. आणि कला बाहेर निघून जाते. तर अद्वैत म्हणतो की म्हणजे सर्वजण माझी वाट बघतात आणि ही खरे कायम माझी वाट लावत असते, प्रत्येक गोष्टीमध्ये इता हिला अतिआगाऊपणा करायचा असतो. त्यानंतर घरातील सर्वजण नाश्ता तयार करण्यासाठी डायनिंग टेबलवर बसतात. तेव्हा कलाही सर्वांना नाश्ता वाढवत विचार करत असते की ह्या चांदेकरला जर कळले तर तो नक्की माझी वाटच लावेल. मग तिला त्या गोष्टीची भीती वाटत असते. तेव्हा लगेच ती अद्वैतला पोहे वाटते. तर अद्वैत तिला म्हणतो की प्रत्येक वेळीस तुम्ही वाढता तेच मी खाईन असे नाही, मला पोहे नको, माझ्यासाठीचा ब्रेकफास्ट हा वेगळा करायचा असतो, माझ्या सवयीसुद्धा वेगळ्या आहेत, मग हे तुम्हाला प्रत्येक वेळी सांगायचे का? तेव्हा कला म्हणते की हे बघ, कुणाला काही सांगायची गरज नाही, घरातील सर्वांना सगळे माहिती आहे, तुझा वेगळा ब्रेकफास्ट तयार आहे आणि सर्वांचे वाढून झाल्यानंतर मी तुला सुद्धा देते. तेव्हा आबा म्हणतात की अरे अद्वैत जरा शांत राहा, समजून घेत जा, नेहमी कसा भांडण असतो रे, जरा एकमेकांना समजून घेत जा. आणि हे बघ, तुला उगाच काही माहिती नसताना तू कलावर ओरडत जाऊ नकोस, अरे तिच्याकडे बघ, ती सर्वांसाठी कायम राबत असते.
कुणाला काय हवं कुणाला काय नको हे सर्व तिला माहिती असते. कुणाला तक्रार करण्याची संधी सुद्धा ती देत नाही. ती या घराची लक्ष्मी आहे, त्यामुळे तू तिला असे टोचून नाही बोलायचे. तेव्हा सरोजला मात्र राग येतो. सरोज म्हणते की आबा, दरवेळेस तुम्ही अद्वैतला का बोलत असतात? नाही म्हणजे कामाच्या प्रेशरमुळे तो चिडून बोलला हे मला मान्य आहे, पण ही सुद्धा त्याला सरळ उत्तर देत नाही. उगाच तुम्ही तिची बाजू घेत जाऊ नका. दरवेळेस सर्वांसाठी मी किस-, किती काही करते हेच तिला दाखवायचे असते, त्यामुळे तिची बाजू तुम्हाला घेण्याची काही गरज नाही. जी लोक फसवतात, खोटं बोलतात त्यांना समजून घेण्याची अद्वैतला काही गरज नाही. आबा मात्र शांत होतात आणि कलाला तर सरोजचा रागच येत असतो. तर हे सर्व ऐकून रोहिणी ही हळूच राहुलला म्हणते की नीट सर्व ऐकले ना तू की सरोज काय म्हणते ते? मग आता जर हिला कळले की कला सर्वांना फसवून ज्वेलरी डिझाईन बनवते तर मग तू विचार कर की काय होईल ते. तेव्हा कला मात्र सर्व काही रागानेच आवरत असते. तर अद्वैत तिच्याकडे बघतो आणि कला त्याच्याकडे रागाने बघते. तेव्हा आबा म्हणतात की हे बघा, जेवणाच्या टेबलवर मला भांडण राग वगैरे नको आणि अद्वैत तू खाऊन घे, तुला ऑफिसला जायचे. त्यानंतर कला ही डिझाईन्स बनवत असते आणि ती सानिकाला फोन करून म्हणते की हो मी तुला डिझाईन्स पाठवते, फक्त मला कलेक्शन तू एकदा सेंड कर. तर सानिका म्हणते की ठीक आहे, मी तुम्हाला लगेच मेल करते. तेव्हा सानिका लगेच मेल करते आणि मॅडम मी मेल केलेला आहे बघा, तुमच्या मोबाईलला आला का? आणि त्याच वेळेस कलाला पुन्हा अद्वैतचे बोलणे आठवते की सानिका तो खोटं बोलला आणि खोटं बोलणाऱ्या माणसाला आपल्या कंपनीत जागा नाही. आणि कलाला त्याच्याच टेन्शन येते, ती फोनवर बोलण्याचे सुद्धा विसरते. तर सानिका हॅलो हॅलो अ, कला मॅडम असे म्हणते. तेव्हा कला ही सानिकाला म्हणते की बोल सानिका. तर सानिका विचारते की मॅडम काय झाले, तुम्ही कोणत्या टेन्शनमध्ये आहात का? तेव्हा कला म्हणते की नाही सानिका, मी फक्त दोनच मिनिटामध्ये बघते. तर लगेच रोहिणी त्या दोघींचे बोलणे ऐकते आणि तेव्हा रोहिणीच्या लक्षात येते की ही नक्की चांदेकर ज्वेलरच्या ऑफिसमधील सानिकाशीच बोलत असेल आणि हे मला शोधायलाच हवे म्हणून रोहिणी लगेच राहुलला फोन करते आणि तू पटकन जा आणि मला सांग की सानिका कुणाशी फोनवर बोलते की काय. तेव्हा राहुल लगेच तेथून काचेतूनच पाहतो. तेव्हा सानिका फोनवर बोलताना त्याला दिसते आणि तो लगेच रोहिणीला सांगतो की हो मम्मा, सानिका फोनवरच बोलते. तेव्हा रोहिणी राहुलला म्हणते की तू फोन कट करू नकोस. तर इकडे कला ही सानिकाबरोबर म्हणत असते की मी तुला डिझाईन्स पाठवल्या, तू चेक करून घे आणि ऐक, अकाउंट्सचे जे काही कळले तर मला लगेच सांग प्लीज. तर सानिका म्हणते की हो मॅडम, मी तुम्हाला लगेच काही जे कळेल ते सांगते. तर सानिका thank you बोलून फोन ठेवते आणि त्याच वेळेस, अ, कलासुद्धा फोन ठेवते. तर रोहिणी लगेच राहुलला विचारते की सानिकाने फोन कट केला का? तेव्हा राहुल म्हणतो की हो यस मॉम. तेव्हा रोहिणीच्या लक्षात येते आणि ती राहुलला म्हणते की मी तुला बाकीचे सर्व नंतर सांगते आणि मनात म्हणते की कला हा प्लॅन तुझा सुरू आहे, कला तू तर ऑफिसमध्ये घुसायला सुरुवात केली, इतकी शहाणी असतील परंतु हे विसरू नकोस की तू एक पाऊल पुढे असेल तर मी दहा पाऊल तुझ्या पुढे असेल आणि तुझा हा प्लॅन मी कधीच सक्सेस होऊन देणार नाही, बघतच राहा की मी काय करते ते. तेव्हा कला डिझाईन्स काढायला घेते तर तिचे काही मन लागत नाही आणि सारखे सारखे तिला ते अद्वैतचे बोलणे आठवते आणि मनात ती विचार करते की खोटं बोलणाऱ्यांची अद्वैतला तर खूप चीड येते आणि ही माझी चूक नाही, पण मी सुद्धा काय करू. अद्वैत हा समजून घेणारा असता तर निदान समजवता तरी आले असते. हा तर ऐकणारा नाही आणि माझी बाजू त्यात तर तो ऐकून घेणारच नाही. एकीकडे माझ्यामुळे हे काम होते, पण त्या गोष्टीपेक्षा तो मी तिकडे काम करते हे त्याला जास्त असह्य होईल. मग यावरून परत वाद, आरोप, प्रतिवाद हे सगळे सुरू होईल. मला मान्य आहे की मी खोटं बोलले, पण त्यामागे सुद्धा काही परिस्थितीच होती, काही कारण होते. हे अद्वैतला कसे समजावू मी? कुठल्याही कामाची सुरुवात खोट्यापासून झाली तर पुढचे एक खोटं लपवण्यासाठी शंभर वेळा खोटे बोलावे लागते. त्यामुळे आता मी काय करू? स्पष्ट त्याच्याशी बोलू का नको? काही झाले तरी चांदेकरला ही गोष्ट बाहेरून कळण्या अगोदर मी त्याला हे सर्व सांगून टाकायला हवे. मग काही झाले तरी आज त्याच्याशी मला बोलायलाच हवे. त्यानंतर इकडे सरोज आपल्या कॅबिनमध्ये काम करत असते आणि तेवढ्यात तेथे रोहिणी आतमध्ये येते. तेव्हा सरोज तिला बघून म्हणते की रोहिणी, मी खरंच खूप कामात आहे, तुझे जर खरंच काही काम असेल तर तू बोल. आणि तेवढ्यात स्टाफमधील एक माणूस हा आतमध्ये यायला सरोजला परवानगी मागतो की मी I coming madam. तर लगेच सरोज ती फाईल चेक करते आणि तो माणूस बाहेर जातो. तेव्हा ते सर्व बघून रोहिणी विचारते की अगं सरोज, तुझ्या कॅबिनमध्ये येण्यासाठी मी I coming madam असे म्हटले की तरच तू आतमध्ये येण्याची परवानगी देते का? तेव्हा सरोजला राग येतो. सरोज म्हणते की काय गं, तुझे काय सुरू आहे हे सर्व? तेव्हा रोहिणी म्हणते की मी कुठे काही चालवले, तूच तर सर्वांना चालवतेस तुझ्या इशाऱ्यावर. स्वतःला तू येथील मालकीन समजतेस आणि त्यांना तू तुझ्या इशाऱ्यावर नाचवतेस. मी कोण चालवणारी? आणि एनिवे मॅडम असे तो म्हटला ना, त्यानंतर मग तू काय कशाला असले कुठलेही प्रश्न तू विचारले नाही, सरळ आतमध्ये बोलवलेस. तेव्हा सरोजला नेमकं रोहिणीला काय म्हणायचे असते ते लक्षात येत नाही आणि ती रागाने विचारते नेमकं तुझे काय चालले आणि त्याचे काम होते म्हणून तो आला होता, मग तुझे काही काम असेल तरच तू बोल. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी, मी तुला तेच ते सांगते, इथला एक एम्प्लॉई आणि मी आमच्यामध्ये कोणताच फरक नाही का? आणि मला एक गोष्ट सांग की येथे येण्यासाठी मला कामच पाहिजे का? तसे येण्यासाठी परवानगी नाहीच का? तेव्हा सरोज म्हणते की हे बघ, तुला जर तिरकटच बोलायचे असेल तर तुझ्याबरोबर बोलण्यात कोणताही इंटरेस्ट मला नाही, मला माझी भरपूर काम आहेत. त्यानंतर इकडे कला ही डिझाईन काढता काढता विचारात पडलेली असते आणि तेवढ्या तिच्या मोबाईलवर सानिकाचा मेसेज येतो की मॅडम सर्व डिझाईन पूर्ण झाले की नाही. आणि कला लगेच अरे बापरे म्हणून डिझाईन ही काढायला ती सुरुवात करते. सत्य खरं सांगून टाकायचे या विचाराने सुद्धा किती मन मोकळे वाटते. एकदा की माझ्या डोक्यावरील हे ओझे उतरले तर मी निश्चितपणे माझे काम करू शकेल. म्हणून कला सर्व काही अद्वैतला सांगण्याचे ठरवते आणि खुश होते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रोहिणी ही जो डिझाईनचा कागद आहे तो सरोजला दाखवत असते. हे अद्वैतने सिलेक्ट केलेले डिझाईन्स आहे आणि हे तुझ्या सुनेने काढलेले डिझाईन्स. सरोज दोन्ही डिझाईन आपल्या समोर धरते आणि त्या दोन्ही डिझाईन ती चेक करत असते. तेव्हा सरोजच्या लक्षात येते की ह्या दोन्ही डिझाईन सेम आहेत. तर इकडे कला ही म्हणते की आज काही झाले तरी मला चांदेकरशी या विषयावर बोलायचे.
ती लगेच अद्वैतला कॉल करते, तर अद्वैत कलाचा कॉल बघून फोन कट करत असतो. तेव्हा कला विचार करते की हा फोन का कट करत असेल, घरी आल्यानंतरच मी याच्याशी जे काही बोलायचे असेल ते बोलते. त्यानंतर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.